जो भारत देश को करता हो प्यार, वो News jay bharat Pune को कैसे करे इनकार. News jay bharat पुणेमध्ये आपलं सहर्ष स्वागत. कृपया ही माहिती आणि सूचना काळजीपूर्वक वाचावी ही नम्र विनंती. धन्यवाद. जय भारत.
आपल्या कला क्षेत्रातून रिटायर न होता आणि वयातून रिटायर न होता रिचार्ज होणाऱ्या एका शोभिवंत पेंटिंग आर्टिस्टला आज आपण भेटणार आहोत, ज्यांचं नाव आहे शोभा पत्की. तर त्यांच्याविषयी आज आपण अधिक माहिती घेऊया आणि जाणून घेऊया त्यांच्या पेंटिंग कलाविषयी. धन्यवाद.
तर मी आता लहानपणापासूनच सगळी पेंटिंग बघत आलेलो आहे, आई कशी बनवते. त्यामुळे जे जे मीडियम्स वापरलेत आईनी, जे जे मटेरियल्स वापरले आहेत, त्याचा मला कसं सुरुवात झाली हे बरंचसं मी बघितलेलं आहे. म्हणजे वेगवेगळ्या स्टाईल्स आईनी सांगितल्या, गोल्ड सेरामिक, त्याच्यात रेझिन वापरून करायची, ते टाक घालून जे पेंटिंग बनवलेली आहेत, अंड्याची जी पेंटिंग्ज आहेत तिथे आम्हाला अंड्यांना बारीक भोक पाडून त्यातनं अंड बाहेर काढून खायला लावलं आणि मग ती अंडी आईने पेंट केलेली आहेत. तर एकंदर सगळा 40 वर्षाचा प्रवास इथे दिसतोय, ते बघून सुद्धा आम्हाला खूप गर्व झाला. आणि वेगवेगळी त्यांच्या स्टाईल्समध्ये मला सुद्धा वेगवेगळ्या वेळेला आवडली. सुरुवातीला जी हार्ड बोर्डवरती करायची पेंटिंग्स ती तेव्हाची स्टाईल होती, ऑइलमध्ये करायची जास्ती. नंतर कॅनव्हासवर करायला लागले. आणि मग जनरली एक्झिबिशन्स मांडताना आम्ही बरेच मदत करायचो, पॅकिंग करताना वगैरे. अशा खूप आठवणी आहेत आणि हे सगळं बघून त्या सगळ्या आठवणी आम्हाला परत परत येतात.
Thank you.
So, मी आईची पेंटिंग्स पाहिली लग्नानंतर. So I was very impressed with her commitment आणि हार्डवर्क. मग रात्री उशिरापर्यंत बसून आई पेंटिंग करायची and I like her landscapes very much. ते एक दोन आमच्याकडे पण आहेत आणि आईला वाटलं की मी पण शिकीन पेंटिंग. मग तिने मला एक गणपतीचा ते स्क्रेप करायला लावला वूडवर आणि मग नंतर तिने, that is all I did. पण त्यानंतर आईने मला ते जेव्हा दिलं गणपतीचा, तो इतका छान झाला होता ऑरेंज कलरमध्ये. ते आम्ही आमचे डायनिंग रूममध्ये लावले आणि सगळे विचारतात की कुठून आणलं तुम्ही. Then we can very proudly say that our mom had made it. So it's a nice thing to see.
हॅलो.
मॅडम, आपलं नाव सांगा.
माझं नाव शोभा पत्की.
तुम्ही हे कलाविषयी किती वर्षापासून प्रेरित आहात किंवा किती वर्षापासून तुम्ही ही कला क्षेत्रात आहात?
मी या कलाक्षेत्रामध्ये ॲक्च्युली 1981 पासून आहे म्हटलं तरी चालेल, म्हणजे प्रोफेशनल. त्याच्या आधी मी लहानपणापासून या कलेला जोडून आहेच.
हे किती प्रदर्शन आहे तुमचं पुण्यातलं?
आता हे माझं एकूणमध्ये 50च्या वर पेंटिंग झाली, प्रदर्शनं झाली आहेत. त्याच्यामध्ये आधी पहिली जास्त पुण्यातली झाली आहेत. मुंबईला जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये जवळजवळ 15-16 झाली आणि मग बाहेर बँगलोर, हैदराबाद आणि भारताच्या बाहेर काही, अशी सगळी मिळून 50च्या वर झाली.
ह्या कलाक्षेत्रामागे तुमचा उद्देश, हेतू आणि प्रेरणा कोण कोण आहेत?
ह्या कलाक्षेत्रामध्ये येण्याचं माझा पहिलं कारण म्हणजे हे आमच्या रक्तातच आहे, कारण माझी आत्या, माझी चुलत बहीण वगैरे सगळ्या आर्ट स्कूलमध्ये होत्या, म्हणून मलाही जायचं होतं. म्हणून 11वीला त्यावेळेला, म्हणजे आता माझं वय 80 आहे, 60 वर्षापूर्वी मी जेव्हा कॉलेजमधनं शाळेतनं बाहेर पडणार होते तेव्हा मॅट्रिकला मी ड्रॉइंग हा विषय घेणार होते. पण तेव्हा माझा फॉर्म फाडून टाकला, कारण चित्रकलेला काही विशेष मार्क मिळणार नाही, तू सायन्स स्टुडंट आहेस, तुला जास्त मार्क मिळाले पाहिजेत, म्हणून संस्कृत घे, असा आग्रह करून माझ्या गुरुजींनी मला ते करायला लावलं आणि मी केलं. पण तेव्हापासनं माझ्या चित्रकला काढण्या म्हणजे चित्र काढण्यामध्ये माझा काही फरक पडला नव्हता, मी काढतच होते. आणि मग नंतर लग्नानंतर 11 वर्षांनी मी MA केलं SNDT through. तोपर्यंत मी क्लासेससुद्धा घ्यायला लागले होते, कारण मी करते म्हटल्यावर मला शिकव मला शिकव म्हणणारे खूप जण असतो. मग ते काय छोटं छोटं होतं, कधी साड्यांवर पेंटिंग करायचं, कधी बॅगवर पेंटिंग करायचं, असं करत करत मी माझी कला चालूच राहिली.
या कलेमागे तुमची प्रेरणा कोण आहे?
प्रेरणा मला खूप आहेत. आता पहिले तर मी म्हटलं माझ्या फॅमिलीतूनच आलंय, माझ्या मिस्टरांचं तर सपोर्ट होताच होता, आणि ॲक्च्युली माझी मीच घडत गेले म्हटलं तर चालेल. आणि मग जे कोणी चांगलं काही दिसायला मिळेल ते मी उचलून घ्यायची आणि आपल्यामध्ये सामावून घ्यायचं. फक्त MAचा कोर्स केल्यानंतर थोडी दृष्टी वाढली, दृष्टिकोन वाढला की याच्यामध्ये इतिहास पण असतो, त्याच्याविषयी बोलायचं असतं, आपल्याला काहीतरी करायचं असतं. आणि राजा केळकर म्युझियममध्ये जेव्हा आम्ही स्केचिंग करायला जाऊन बसायचो विद्यार्थिनी, तेव्हा तिथे काकासाहेब केळकरांनी मला काही पोथ्या दाखवल्या आणि त्या पोथ्या होत्या आपल्या पैठण शैलीमधल्या महाराष्ट्रातल्या की जे कमी माहीत असलेली अशी कला आहे, ती मला जास्त प्रेरणादायक झाली. आणि ते मी माझ्या सगळ्या विषयांमध्ये त्या चित्रकलेतले मोटिव्स, त्या चित्रकलेतले विषय हे मी माझे त्याच्यामध्ये घालून घेतले आणि माझे विषय त्याचे वेगळे वेगळे करत गेले. तर ती माझी फार मोठी प्रेरणा आहे.
ह्यामध्ये कोणकोणत्या रंगाचा वापर तुम्ही केलेला आहे?
ह्याच्यामध्ये मी खूप खूप प्रयोग केलेत. त्यामुळे प्रत्येक एक्झिबिशनला मी वेगवेगळे विषय आणि वेगवेगळ्या माध्यमं वापरलीत. तर त्याच्यामध्ये मी ऑइल कलर्स तर आहेतच पहिल्या कॅनव्हासवर जास्ती करून, पेपरवर थोडी केलेली आहेत, पण बोर्डवर, प्लायवूडवर रेझिननी कामं मी पुष्कळ केली. त्याचे मोठे मोठे म्युरल्स तर केली. आणखीन जे काही मिळेल बघायला वेगळं माध्यम ते मी माझ्यामध्ये करून पाहिलं आहे खूप प्रकारचं.
आत्ताच्या ह्या प्रदर्शनामध्ये एकूण चित्राची संख्या किती आहे, त्याचे वैशिष्ट्य काय आहे आणि विषय कोणकोणते आहेत?
आत्ता मी हे जे प्रदर्शन लावलं आहे ते माझं एक रिट्रॉस्पेक्टिव्ह प्रदर्शन म्हणून लावलं आहे. तर माझ्या आत्तापर्यंतच्या झालेल्या करिअरची ही ग्लिम्सेस आहेत, तर त्यातले काही काही नमुने जे माझ्याकडे आहेत ते मी इथे लावले. त्यामुळे अनेक विषय म्हणजे जवळजवळ 20 विषय माझे म्हणण्यासारखे म्हणजे जास्त मला आवडणारे आहेत. त्याच्यात भारतीय चित्रकला, भारतीय म्युझिक म्हणजे रागमाला, रागमालेतलं चित्र आहे तिथे त्या बाजूला आहे. तर ते अशी रागमाला कशी करायची हा फार मोठा म्हणजे मला आता थोडक्यात सांगता न येणारा माझा विषय आहे. पण प्रत्येक एक्झिबिशनला मी विचार करून आणि त्यानंतर ते एक्झिबिशन केले. तर त्याच्यात ब्रह्मांड आहे, मग गणपती पुराण आहे, लँडस्केप आहेत, अबोर्ड्स अँड वेलिंग्स म्हणजे भूकंप झाल्यानंतर मला घरांबद्दल जी आपली जी अवस्था असते माणसाची त्याच्यावरनं माझ्या मनात विषय आले, पण ते दुःखी नव्हते. तर त्याची माझी चित्रकला म्हणजे माझे ते घरं अशी कुठल्या कुठल्या वेगवेगळ्या ठिकाणी असतील अशा तऱ्हेची थोडीशी ॲबस्ट्रॅक्ट. माझी चित्रकला पूर्ण ॲबस्ट्रॅक्ट नाही आहे पण थोडीशी आहे आणि त्याच्यात एथनिक विषय जास्त आहे. म्हणजे कुठल्याही पेंटिंगमध्ये मी माझ्या पैठण शैलीमधले मोटिव्ज घालते. तर आता समृद्धी म्हणून इथे आहेत काही पेंटिंग आहेत, त्याच्यामध्ये मी समृद्धीला काय घालता येईल तर गाई गुरं आहेत, शेती विती चांगली झाली अशा तऱ्हेची कल्पना यावी अशा तऱ्हेने त्या चित्रामध्ये घातलेलं असतं. किंवा एखादी अमृताची गाडी ही जी त्या पैठण चित्रकलेतली महत्त्वाची एक मोटिव्ह आहे की अमृताची गाडी आहे म्हणजे अमृत कलश घेऊन जाणारा बब्रुवाहन नागाच्या गाडीवर बसलेला आहे, ही फार वेगळं प्रतीक आहे. ते प्रतिकात्मक अशा काही गोष्टी मी माझ्या चित्रात सामायिक करते आणि मग त्या प्रतीकांवरनं तुम्ही विषय ओळखायचे असतात. पण असतं हे मॉडर्न कॉम्पोजिशन, तर ethnic theme in modern composition अशी ती चित्रकला आहे.
सर्वात पहिल्या कलाकृतीबद्दल तुम्ही काय सांगाल?
आठवते का थोडी तुरळक आठवते का पहिली कलाकृती?
सर्वात पहिली म्हणजे ह्या MA केल्यानंतरची सांगू शकते, कारण त्याच्या आधी मी खूप प्रयत्न करतच होते आणि मुलींना शिकवत होते, त्यामुळे खूप माझ्या कलाकृती होत्या. पण जेव्हा मी हे शिकायला लागले, MA केलं आर्ट अँड पेंटिंगमध्ये, तेव्हा ही पहिली पैठण चित्रकलेतली माझी चित्र जी जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये मी 82 साली लावली, ती सगळी ही अशा प्रकारची प्लायवूडवर केलेली रेझिनच्या माध्यमातली उठावाची चित्र, त्याच्यामध्ये पैठणच्या काही मोटीव्स आणि आजूबाजूला इतर कॉम्पोजिशन्स अशी चित्र होती. त्यामुळे त्यातली चित्र मला खूप माझ्या आवडीची. एक चित्र इथे आहे, ते त्याच्यात मी असे लाईन्स वापरल्यात, छोट्या छोट्या रेघा उठावाच्या, आणि ते केलं आहे. त्याच्यात सूर्याचं चित्र आहे, एक उलटी आकृती आहे आणि एक नागाचं चित्र आहे. तर मी म्हणायची ज्यांना काय दिसतं हे प्रत्येकाने प्रेक्षकांनी मला सांगावं. तर मला प्रेक्षकांनी बऱ्याच जणांनी येऊन विचारलं की हे कुंडलिनी जागृतीचं चित्र आहे का? आणि मलाच माहिती नव्हतं की मी खरंच ही कुंडलिनी काढली आहे का नाही. मी हे कॉम्पोजिशन म्हणून केलं होतं आणि ते असं लोकांपर्यंत पोहोचलं, ह्याचा मला आनंद मिळतो नेहमीच.
तुम्ही हे कलेविषयी वेगवेगळे विषय कसे निवडता?
हां, कलेतले विषय हे आपल्याकडे येत असतात आपण. एक विषय असा असतो की आपण कुठल्या तरी ठिकाणी गेलेलो असतो आणि मग तिथे आपल्याला काहीतरी सुचतं. दुसरा विषय असा असतो की आपण काहीतरी विचार करत असतो, काहीतरी वाचलेलं असतं आणि आपल्या मनामध्ये काहीतरी भावना निर्माण होतात आणि मग त्याच्याविषयी एक विषय येतो आपल्याला. तर असे अचानक आलेले विषयच मी करते, मुद्दाम म्हणून मी विषय करायला जात नाही.
शक्यतो कोणते विषय असतात, काल्पनिक का घडलेल्या घटनेवरती?
घडलेल्या घटनावरून आलेले काल्पनिक असतात. म्हणजे आता सांगायचं झालं तर ब्रह्मांडाची मी चित्र काढली तेव्हा ही तिथे एक फार मोठी गोष्ट झाली होती. थोडीशी लांब आहे पण पटकन सांगते की एक अंड मला प्रेझेंट मिळालं होतं फॉरेनच्या एका बाईने. ते कुणाला दाखवता दाखवता फुटलं, म्हणून मला वाईट वाटलं. म्हटलं it's okay, मी काय करतो बघूया. म्हणून आज माझी मुलं आलीत, माझ्याबरोबर मोठी झालेली आहेत, एक USहून एक UKहून आलाय, म्हणून मला आनंद आहे. आज मी म्हणून एक्झिबिशन लावलंय. त्यांनी मला अंड त्यांचं ब्रेकफास्टमधलं असं काढून, आतलं बलक काढून ते दिलं आणि ती सगळी शकलं होती ती मी 50 रंगवली. सगळे म्हणाले अरे वा काय सुंदर, आता ह्याचं एक्झिबिशन लाव. म्हटलं नाही, हा एक्झिबिशनचा विषय नाही. मग मी त्या अंड्याचे आकार कॅनव्हासवर, कागदावर कापले आणि कॅनव्हासवर लहान मोठे आकार लावले, कंपोजिशन केलं. कॅनव्हास हा आपली एक जागा असते जिथे चित्रकार आपली आपली कॉम्पोजिशन करत असतो, म्हणजे आपली जागा विभाजन करत असतो की जेणेकरून बघणाऱ्याला त्याचा आनंद मिळावा. तर अशा तऱ्हेची मी चित्र केली आणि मग त्याच्यामध्ये मी पैठण शैलीतली मोटिव्स टाकले. मी वाचलं ब्रह्मांडाच्या बद्दल की मध्यभागी पृथ्वी आहे, वरती 14 म्हणजे संपूर्ण 14 प्लेन, त्यातला मधला पृथ्वी, वरती स्वर्ग, खाली पाताळ, अशी ती आपली रचना पुराणात सांगितलेली आहे. त्याच्यात तर कलर स्कीम्स ठरल्या. वरच्या सगळ्या light colour scheme, happy colour scheme, खालची सगळ्या दाट दाट, म्हणजे अतल वितल तलातल पाताल अशा. मग त्याच्यात मोठीच आले, वरती सगळे शूरवीर, तपस्या करणारे, आनंदाने नाचणारे, खाली सगळे नागाच्या गाड्या, राक्षस, मारामारी करणारे, युद्ध करणारे. म्हणजे मग माझी सबंध ती ब्रह्मांडाची संकल्पना निर्माण झाली. असं काय काय सुचत जातं.
तुम्हाला मिळालेले पुरस्कार हे सर्वांना ज्ञात आहे. तुमचं नाव ही प्रत्येक ठिकाणी आठवणीने, आदराने आणि विचारपूर्वक घेतलं जातं. मी अभ्यास केला 2 दिवसामध्ये. ज्यांना ज्यांना मी सांगितलं त्यांना तुमचं नाव माहिती होतं. तुमचं आडनाव सांगितलं तुमचं नाव सांगायचे, तुमचं नाव सांगितलं तुमचं आडनाव सांगायचे. म्हणजे तुमची प्रसिद्धी पोचलेली आहे. तरी पण तुम्हाला आतापर्यंत मिळालेले पुरस्कार किती आणि किती स्पर्धेमध्ये तुम्ही भाग घेतला कॉम्पिटिशनमध्ये?
मी MA झाल्या झाल्या भाग घेतला होता बॉम्बे आर्ट सोसायटीमध्ये. तिथे मला बक्षिसं मिळाली दोन्ही वेळेला. माझी चित्र त्याच्यात लागली. त्यातलं एक चित्र नंतर मी हैदराबाद आर्ट सोसायटीला कॉम्पिटिशनला पाठवलं आणि तिकडे त्याला गोल्ड मेडल मिळालं. मग नाशिक चित्रकला स्पर्धेमध्ये पाठवलं, नाशिक कला निकेतन, तिकडे बक्षिसं मिळाली. आणि मग मी ठरवलं की आता परीक्षा स्पर्धा म्हणून नाही करायची चित्र, आपले आपले चित्र करायचे. आपण त्याच्यात विचार करत असतो, आपल्याला ते एक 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 भावत असतात विषय, त्याप्रमाणे करत राहायचं म्हणून मी करत राहिले. आणि मग हल्ली हल्ली मात्र मला वाटलं की आपण आता काहीतरी वेगळं करावं की जे नवीन आहे, म्हणजे काय म्हणायचं त्याला, ऑनलाईन एक्झिबिशन्समध्ये भाग घ्यावा. म्हणून मी एका ह्याच्यात भाग घेतला आणि त्यांचं पण गोल्ड मेडल मला मिळालं, मनकर्णिका आर्ट गॅलरीचं. तर असं आनंद म्हणून मी ते उपभोगलं. माझी फार अपेक्षा मी ठेवली नाही. प्रेक्षकांनी बघावं, आनंद मानावा. ज्यांना घ्यायचं त्यांनी स्वतः चित्र घ्यावी, कोणाच्या तरी कोणा सांगण्यावरनं घेऊ नये की हे चित्र मला घ्यायला सांगितलं, घरात अमक्या ठिकाणी चांगलं दिसेल लाव, असं नाही. अशी माझी इच्छा असते.
ही चित्र कलाकृती करताना जे ध्यानात आहे ते मनात येतो आणि जे मनात आहे ते कॅनव्हासवरती उतरवलं जातं. तर तुमचं काय मत आहे?
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. जे आपण पाहतो त्याचा मनावर परिणाम होतो, मग ते मनात येतं आणि मग मनात आल्यानंतर ते कॅनव्हासवर उतरतं. तर ते उतरतं कशा प्रकारे, तर आपण जितकं काही साधना केलेली असते त्याच्यातला काहीतरी उपयोग होतो, किंवा मग आपल्या काहीतरी आडवळणाने जाऊन नवीन करायचं असतं. मग तेव्हा काय होतं, कॅनव्हास खाली पसरला जातो, त्याच्यावरती रंग उधळायचे, त्याच्यावरती त्याच्यातले विरुद्ध माध्यम म्हणजे पाणी टाकलं तर रॉकेल टाकायचं किंवा अशी काहीतरी, आणि मग त्यातनं जे गमतीशीर आकार येतात, त्यातनं जे गमतीशीर आपल्याला रंग उधळलेले दिसतात, ते आपल्यासमोर आल्यानंतर आपण ते कंपोज कसे करायचे, कारण ते चांगलं ते दिसलं पाहिजे, नुसते उधळलेले रंग लावून आपलं चित्र नाही. मग ते जे कंपोज करण्यात मजा असते ना, ती फार छान असते. त्यातनं कधी कधी निसर्ग निर्माण होतो. तिकडे पलीकडे माझी काही पेंटिंग अशी आहेत की त्यातनं निसर्ग निर्माण झाले आपोआप. शिंपडलेल्या ह्याच्या रंगांच्या ठिपक्यांमध्ये थोड्याशा अशा लाईन्स काढल्या झाडांच्या की ते आपोआप निसर्ग बनतो आणि झाडांच्या जणू काही अशा फांद्यांमधनं आपल्याला उजेड दिसतोय किंवा काहीतरी पलीकडचं दिसतंय असं वाटायला लागतं.
म्हणजे अनपेक्षित चित्र काढायचं किंवा अपेक्षित चित्र काढायचं, पण ते अनपेक्षित चित्र निर्माण होतं असं होतं.
हां, म्हणजे याच्यात दोन प्रकार आहेत. एक अपेक्षित म्हणजे कागदाचे तुकडे टाकून व्यवस्थित आकार विभाजन करून व्यवस्थित त्याच्यावरती आपला विषय मांडायचा आणि मग कंपोज करायचं. आणि दुसरं म्हणजे ऑटोमॅटिकली पहिल्यांदा जे काही बनेल आपसूक त्या चित्रांमध्ये, खेळामध्ये रोलर लावले, काय लावले, का कसेही न विचार करता, आणि मग ते विचार करायचं की आता इथनं काय बरं काढूया, असं करायचं. हे दोन्ही आनंदाचे विषय असतात.
तुम्हाला घरातून आणि मित्रपरिवारातून कसं सहकार्य मिळतं?
मला खूप सहकार्य मिळतं, कारण मी जेव्हा सुरू केलं तेव्हा माझी मुलं आपापलं करायलाच लागली होती. 11 वर्षांनी मी लग्नानंतर सुरू केलं हे व्यवसाय करायला. म्हणजे जेव्हा जहांगीर आर्ट गॅलरीला पहिलं माझं चित्र विक्रीचं जे मी एक्झिबिशन केलं त्याच्यासाठी. त्यामुळे मी जरी घरातून बाहेर कुठल्या प्रदर्शनांसाठी गेले वगैरे तरी माझं काही अडायचं नाही. माझ्या मिस्टरांनी, माझ्या मुलांनी मला भरपूर सहकार्य दिलं. माझी सासू सासऱ्यांनी कधीही ऑब्जेक्शन घेतलं नाही. आई वडील, आई कधीतरी डोळे वटारायचे की हां घर सोडून हिंडू नकोस, कारण तेव्हाचा काळ होता, 60 साली कोणी असं भटकायला देत नव्हतं. पण मी एन्जॉय केलं. परवाच माझी 80 झालेत, त्यामुळे आता मी मस्त मजेत. आणि म्हणून हे आज मी लावलंय की आता पुण्यात खूप, म्हणजे पुण्यात मी जवळजवळ 9 साली लावलं होतं, 2009. त्याच्यानंतर आत्ता पुण्यात लावलंय. मध्ये मध्ये जहांगीरला 3-4 झाली. मग इथले म्हणालेले आम्हाला का दाखवत नाहीस, कारण घरून येऊन नीट नाही बघतायत ना, म्हणून हे आज हे एक्झिबिशन लावलंय पुण्यातल्या लोकांसाठी. आणि मला खूप आनंद होतोय, बरेच माझी मंडळी येऊन बघून वगैरे जात आहेत. छान आहे.
तुमच्याकडे पाहून असं वाटतं की कलेला वय नसतं आणि कोणत्या वयात ही कला आपल्याला जोपासता येते. आता तुमचे भविष्यातील प्लॅन सांगा आणि आत्ताच्या नवोदित कलाकारांना तुम्ही काय संदेश द्याल ते आपण सांगा.
मध्यंतरी आता तुम्ही माझ्या चेहऱ्यावर हास्य बघताय. मध्यंतरी 15 साली, 2015 साली माझ्या घराच्या मागे असलेला स्टुडिओ जळून गेला. तिथे चुकून काहीतरी इलेक्ट्रिक फॉल्ट झाला आणि सगळीच्या सगळी माझी पेंटिंग लावलेली खाक झाली. आणि 2च महिन्यांनी माझी जहांगीरमधली 19 सालची डेट होती. तर मग माझ्या लगेच मुलाखती वगैरे झाल्या. आणखीन आपल्या माझा चॅनेलनी पण घेतलं. त्यांनी विचारलं की तुम्हाला वाईट नाही का वाटत? म्हटलं आता मी रडून माझे चित्र मिळणार आहेत का? नाही. मी माझी चित्र पुन्हा करणार, दुसरी करणार, वेगळी करणार, शो करणार. पण मी नवीन माणसांना सांगते, लोकांना, की तुम्ही नीट फोटो काढून ठेवा, डॉक्युमेंटेशन करा. माझ्याकडे काही नाही आहे त्यातलं. माझं आता ती पेंटिंग गेली तर गेली, माझ्या मनात जे आहेत ती नवीन नवीन उमटत जातात. पण हे करून ठेवायला पाहिजे. थोडा व्यावहारिक असा कोण दृष्टिकोन त्यात ठेवायला पाहिजे की जो आमच्या पिढीने ठेवला नव्हता, नवीन पिढीने ठेवावा जसं जमतं तसं. पण आनंदाने जगावं, आनंद घेऊन जगावं, कोणाची दुश्मनी ठेवू नये. आणि मला पण आता असं करायचं आहे की जे काही मी आता बोलते किंवा फिरते ते लिहून ठेवायचं आहे. तर मी कोविडच्या वेळेला माझ्या धाकट्या मुलांनी मला फेसबुक काढून दिलं. हे काय आम्हाला त्या पिढीला आमच्या माहीत नव्हतं. आई ह्याच्यावर तू लिहित बस, तुला काय लिहायचं आहे ते. असं करून मी दर वेळेला आणि एक मदतीला दिली नवीन पोरगी, तर मी असे खूप लिहित बसले. आणि मग आता कोविड संपल्यानंतर मला वाटतं की ह्याचं एक संकलनच करावं, कारण मी जे काही सांगितलं आहे ते माझ्या अनुक्रमानेप्रमाणे नसेल तरी माझ्या विषय कसे उत्पन्न झाले, मला काय फिलिंग झाले, मी त्याच्यात काय काय टेक्स्चर्स केली आहेत, हे सगळं सगळ्यांना कळावं म्हणून मी एक नक्की पुस्तक करणार आहे असं माझी इच्छा आहे.
तुम्ही कलाकृतीमध्ये रंग भरता भरता आपल्या जीवनामध्ये सुद्धा सप्तरंग भरलेत असंच आम्हाला वाटतंय. परत एकदा तुमच्या कलाकृतीला आणि तुम्हाला शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you, thank you very much. नमस्कार.